नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड फार्मिंग लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आज उभा आहे केळीच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, केळी जरी मोठी झाली असेल तर मित्रांनो, आपला विषय आज हा केळीला सुरुवातीला जेव्हा 2-3 महिन्याची असते तर तेव्हा कोणतं नियोजन केलं पाहिजे त्याविषयी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपल्याला त्यावेळेस पोंगा भरणी करणं गरजेचं असतं मित्रांनो. तर पोंगा भरणी केल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात मित्रांनो, एक समान वाढ भेटते आपल्याला केळीमध्ये. जेव्हा अपडाऊन केळी झालेली असेल तेव्हा आपण जर जे झाडं मोठे आहेत आणि जे झाडं लहान आहेत तर लहान झाडांना आपण पोगे भरणी केली तर ते मोठ्याच्या समान येऊन जातात मित्रांनो. त्यानंतर काय होतं, केळीमधील रोग प्रतिकार क्षमता वाढते, केळी जास्त रोगाला बळी पडत नाही. त्यानंतर मित्रांनो, जोमाने वाढ होते, फास्ट वाढ होते. आपण जेवढं फर्टिगेशन ड्रीपमधून देत नाही देतो त्यापेक्षा जास्त केळी पानातून घेते मित्रांनो. तर हे केळी पोगे भरण्यासाठी आपण कोणतं औषध वापरलं पाहिजे मित्रांनो? आपल्याकडे 200 लिटरची टाकी असते, तर 200 लिटरच्या टाकीचं साधं आणि सोपं प्रमाण मी आपल्याला सांगतो मित्रांनो. आपल्याला चांगल्या कंपनीचं अमिनो ॲसिड घ्यायचं आहे, तर अमिनो पेप्टाइड्स अमिनो ॲसिड येतात, इसाबियान झालं, सिॲप्टान झालं, तर हे आपल्याला प्रति टाकीला 500 ml वापरायचं आहे. त्यासोबत मित्रांनो, यारा ICL Vanita या कंपनीचं 319 घ्यायचं आहे 2 किलो मित्रांनो. त्यासोबतच मॅग्नेशियम सल्फेट घ्यायचं आपल्याला 1 किलो, 0.01%चं जिब्रेलिक ॲसिड घ्यायचं आपल्याला 500 ml 200 लिटरला, आणि एक स्टिकर वापरायचं मित्रांनो. त्यासोबतच हे सगळं आपण कॉम्बिनेशन कालवल्यानंतर 200 लिटरला प्रति झाडाला 100-100 ml, जेव्हा झाड एवढं झालेलं असेल आपलं तेव्हा झाडाला पोगा असतो, तर पोगात ते 100 ml औषध आपल्याला टाकायचं मित्रांनो. स्टिकर चांगलं वापरा, कारण की औषध आपण महाग वापरणार आहे पोगे भरणीसाठी, तर औषध वाया नाही गेलं पाहिजे, पानाला चिपकलं पाहिजे, झाडामध्ये शोषलं गेलं पाहिजे, म्हणून स्टिकर चांगलं वापरा मित्रांनो. तर 100 ml प्रत्येक झाडाला आपण दिलं पाहिजे. तर अशीच पोगे भरणी आपल्याला 2-3 वेळेस जरी केली आपण तर आपल्या केळीच्या बागाची एकदम चांगल्या प्रकारे वाढ होते, रिझल्ट आपल्याला चांगले मिळतात आणि आपला अनावश्यक होणारा खर्च सुद्धा वाचतो मित्रांनो. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, शेअर करायला विसरू नका. हा व्हिडिओ केळी लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. धन्यवाद.